महाराष्ट्र काँग्रेसची धुरा हाती घेतल्यानंतर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा रायगड दौरा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
महात्मा गांधी व आचार्य विनोबा भावे यांच्या विचारांचे सर्वोदयी विचारधारा व सर्वधर्म समभाव यांची शिदोरी घेऊन राजकारणात सक्रिय असणारे प्रदेशाध्यक्ष यांनी पाचाड येथील राजमाता जिजाऊ यांचे व रायगड किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणारे, अपप्रचार करणाऱ्या विचारांची मंडळी आज केंद्र आणि राज्यात सत्तेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना छळले तो विचार आज जिवंत आहे. केवळ आदिलशाही निजामशाही नव्हे तर समाजवादी विचारांना घेऊन काम करणाऱ्यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज लढले. आदिलशाही निजामशाही गेली पण जातीयवादाचा विचार मात्र कायम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपप्रचार करणाऱ्या मंडळींच्या मागे राज्याश्रय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करा आणि संरक्षण मिळवा. इतिहासकाराला सत्ताधार्जिण्याच्या धमकावर फोन, शिवाजी महाराजांचा अवमान. सावरकर शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा अपमान करतात आणि त्यांना पुरस्कार दिला जातोय. अपमान करा, सुरक्षा घ्या, पुरस्कार याबद्दल दुःख. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या विचारांचे टकमक टोकावरून विसर्जन करणार अशी प्रतिक्रिया दिली. तर महाड येथील ऐतिहासिक चवदार तळे येथे भेट देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन केले. समानता, बंधुता आणि न्यायाच्या मूल्यावर आधारित समाज निर्मितीसाठी काँग्रेसचा लढा सुरूच राहील असा निर्धार व्यक्त केला. जय भीम, जय संविधान. आचार्य विनोबा भावे यांचे गागोदे येथील जन्मस्थळी भेट देताना त्यांनी विनोबा जन्मस्थानाशी आपले आध्यात्मिक नाते असल्याचे सांगितले व आपण हे माझंच घर आहे व ही खरी काँग्रेसची सर्वोदयी विचारधारा इथूनच प्रवाहित होते, तरी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी इथे हक्काने आलं पाहिजे अशी सूचनाही रायगडच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिल्या व आश्रमात प्रार्थना घेत आपल्या रायगड दौऱ्याची सांगता केली. सदर दौऱ्यात रायगड जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी जिल्हाध्यक्ष आर सी घरत, पनवेल शहर अध्यक्ष सुदाम पाटील, प्रभारी श्रीरंग बोरगे, महाराष्ट्र काँग्रेसचे नेते चंद्रकांत पाटील, मिलिंद पाडगावकर, कॅप्टन कलावंत, राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या राष्ट्रीय महासचिव नंदाताई म्हात्रे, महिला काँग्रेस अध्यक्षा श्रद्धाताई ठाकूर, युवा काँग्रेसचे निखिल ढवळे, हेमराज म्हात्रे, फिशरमॅन काँग्रेस सेलचे प्रदेशाध्यक्ष मार्तंड नाखवा, पेण तालुका अध्यक्ष अशोक मोकल, सुनील देशमुख, अलिबाग तालुका अध्यक्ष भास्कर पाटील, तालुका अध्यक्ष किरीट पाटील, तालुका अध्यक्ष विलास सुर्वे, जिल्ह्यातील सर्व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
किल्ले रायगडावरती प्रदेश अध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर आलात, नेमकं काय संकल्प या ठिकाणी येऊन केलात?
समाज आपला कसा असला पाहिजे, देश कसा असला पाहिजे याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून आपल्या सर्वांच्या पुढे मांडली आणि ती मांडत असतानाच राजा जो आहे हा रयतेचा असला पाहिजे, प्रशासन शासन हे रयतेचं असलं पाहिजे, त्यासाठी एक आदर्श त्यांनी आम्हाला सर्वांना आपल्याला घालून दिला. कुठलाही भेदभाव, जातीय द्वेष, धर्मद्वेष न करता हा सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा संस्कार देखील छत्रपती शिवाजी महाराजांना केला. या छत्रपती महाराजांना अभिप्रेत असणाऱ्या शासन व्यवस्थेलाच आपण हिंदवी स्वराज्य म्हणतो. या हिंदवी स्वराज्य ती संकल्पना आहे. या संकल्पनेत अधिक अनेक आध्यात्मिक आणि अनेक महात्म्यांचं देखील योगदान त्या संकल्पनेमध्ये लाभलेलं आहे आणि त्या अनुषंगानं स्वातंत्र्योत्तर काळात आपलं पवित्र असं संविधान निर्माण झालं आणि या संविधानातही हिंदवी स्वराज्याची संकल्पना आहे. या संकल्पनेलाच काँग्रेसनी जेव्हा स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली तेव्हा स्वातंत्र्य आंदोलनात, स्वातंत्र्य चळवळीत केवळ सत्तेचं हस्तांतर नव्हे तर व्यवस्था परिवर्तनाचे स्वप्न बघितलं आणि सदरची जी व्यवस्था परिवर्तन होती ही हिंदवी स्वराज्याच्या स्वरूपाची होती. त्यामुळे काँग्रेस पक्षाचं ध्येय, धोरण, तत्व ही कोणत्याही दुसऱ्या तिसऱ्या विचाराची नसून ती स्पष्ट स्वरूपामध्ये हिंदवी स्वराज्यावर आधारित आहे. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्याकरता आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या अनुषंगानं त्या विचाराचं संवर्धन आणि संरक्षण करण्याकरताच काँग्रेस पक्ष बांधील आहे. आणि मी देखील काँग्रेस पक्षाचा प्रांताध्यक्ष झाल्यानंतर आज या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरता आणि माझ्यासारखा एक मावळा, माझ्यासारखा एक सैनिक हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेकरता कटिबद्ध आहे ही प्रतिज्ञा घेण्याकरता मी आज या ठिकाणी आलेलो आहे. दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणारी जी मंडळी होती, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वंगळ अपप्रचार करणारी जी मंडळी होती, दुर्दैवाने आज त्या विचारांचीच मंडळी केंद्रात आणि राज्यात कुठेतरी सत्तेवर बसलेली आहे. त्यामुळे सतत ज्यांनी शिवरायांना छळलं तो विचार दुर्दैवानं आज जिवंत आहे. त्या विरोधातही लढण्याचा आमचा संकल्प आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ आदिलशाहीच्या, निजामशाहीच्या आणि औरंगजेबाच्या विरोधातच लढले नाही, तर ते तात्कालीन स्वतःला धर्ममार्तंड समजणारे आणि या भारतीय आपल्या संस्कृती परंपरेवर स्पृश्य अस्पृश्यता, भेदाभेद हा त्या ठिकाणी अस्पृश्य आणि हा असमाजवादी आणि चुकीचा विचार घेऊन जी काम करणारी मंडळी होती त्यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज हे लढले. आज आदिलशाही गेली, औरंगजेब गेले, निजामशाही गेली, मात्र दुर्दैवानं आज हा जो जातीचा वादाचा विचार आहे तो जातीवादाचा विचार आजही आपल्याला कायम असल्याचा आढळून येतो. आज शिवाजी महाराजांची मला माफी मागावीशी वाटते, कारण आज शिवाजी महाराज आमचा स्वाभिमान आहे, आमचा अभिमान आहे. मात्र आजही त्यांच्या विरोधात अपप्रचार करणारी मंडळी थकलेली नाही आणि या मंडळीच्या पाठीशी कुठेतरी राजआश्रय पण आहे, हे देखील एक चित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा हे धोरण आज राज्य सरकारकडून कुठेतरी अवलंबलं जातं, त्याचंही दुःख आहे. एक अभिनेता शिवाजी महाराजांबद्दल भलतं सलतं बोलतो, सरकार त्याच्यावर कारवाई करत नाही, अटक करत नाही, त्याला काळकोठडीत घालत नाही, तर त्याच्या घरापुढे पोलिसांचा पहारा देते, पोलिसांचं संरक्षण देतं. एक इतिहासकाराला शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द फोनवर बोलून एक इतिहासकाराला निनावी फोन येतो, तो निनावी नसून तो एका सर्जा सरकारमधल्या धार्जिण्या एका माणसाचा फोन येतो आणि तो फोनवर केवळ इतिहासकारांनाच धमकवत नाही तर शिवाजी महाराजांबद्दलही भलतं सलतं बोलतो, त्यामुळे तोही अपमान करतो, त्यालाही संरक्षण दिलं जातं. ज्या सावरकरांनी त्यांच्या साहित्यात शिवाजी महाराजांना स्थान दिलं नाही, संभाजी महाराजांचा अपमान केला, त्या सावरकरां सावरकर शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा अपमान करतात आणि त्यांना पुरस्कार दिला जातो. त्यामुळे अपमान करा पुरस्कार घ्या, अपमान करा सुरक्षा द्या, हे जे आज सरकारच्या वतीनं जे सुरू आहे त्याबद्दल मी दुःख आणि खंत व्यक्त करतो आणि छत्रपतींची माफी मागतो की आज आपल्या माघारी आम्ही आपल्या विचाराचं जतन करण्यात कुठेतरी कमी पडत आहोत, ही माफी देखील त्यांना मागतो. मात्र माफी मागत असतानाच आगामी काळात हिंदवी स्वराज्याचा विचार आणि छत्रपतींचा विचार हा आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि हा जो शिवाजी महाराजांच्या विरोधातला जो विचार, जो बहुजन समाजाच्या विरोधातला विचार, जो स्वराज्याच्या विरोधातला जो विचार, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणारा जो विचार होता, याला लवकरच आम्ही या टकमक टोकावरून त्याचं विसर्जन करू, हा देखील संकल्प या ठिकाणी घेण्याकरता आज काँग्रेसचा प्रांताध्यक्ष या नात्याने मी आलेलो आहे. आणि घाशीराम कोतवाल याच्या हातात गृह विभागाचा कारभार आहे, हे याचं घोतक आहे. छत्रपतींनी पेशव्यांना गादीवर बसवलं आणि पेशव्यांनी पुरती स्वराज्याची ज रयतेच्या राज्या राज्यकारभाराची वाट लावली. आज तसंच कुठेतरी पुन्हा होत आहे का, हा देखील प्रश्न या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्राच्या समोर आज उभा ठाकला
साहेब, कोकण एका एकेकाळी कोकण.
आहे. युती हा आजची राजकीय अपरिहार्यता आहे आणि या आघाडी युतीच्या कुठेतरी गरजेतून कोकणामध्ये जे चित्र निर्माण झालं त्या चित्र हे निश्चित स्वरूपात काँग्रेसच्या दृष्टिकोनातून चिंतनीय आहे आणि एक चिंतनातून सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमचं प्रतिनिधित्व कसं वाढेल आणि या ठिकाणी लोकांमध्ये काम करणारी माणसं यांच्या हातात नेतृत्व कसं दिलं जाईल या दृष्टिकोनातून काँग्रेस आगामी काळात प्रयत्न करेल. आणि कोकणवासियांना आमची विनंती आहे की आपण जेव्हा काँग्रेसच्या सोबत होता.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.